कडून टीका केली जाते. त्यांचं असं म्हणणं आहे की आजचा दिवस हा काळा दिवस आहे, कारण एकोणीस वर्षापूर्वी अ, बाळासाहेबांना एकटं सोडून उद्धव ठाकरे जे आहे ते वाढदिवस साजरा करत होते.
एक उत्तम वाजंत्री असतो ना ताई, तो मड्यालाही वाजवू शकतो आणि लग्नालाही वाजवू शकतो. फक्त एक नियम असतो, मड्याच्या ठिकाणी लग्नाचं वाजवायचं नसतं आणि लग्नाच्या ठिकाणी मड्याचं वाजवायचं नसतं. एकनाथ शिंदे नावाच्या माणसाकडे आणि त्यांच्या सगळ्या लोकांकडे संस्कार नावाची गोष्ट असेल तर एखाद्याच्या वाढदिवसाच्या दिवशी अगदी शत्रू असला तरी तो सुखाचा राहो, हा संस्कार आमच्यावर केलेला आहे. राहिला प्रश्न आजचा दिवस त्यांनी साजरा करायचा, तर मला असं वाटतंय आज त्या सगळ्या चाळीसही गद्दारांच्या उद्धारकर्त्याचा जन्मदिवस आहे. कारण उद्धव साहेब जन्माला आले नसते तर या सगळ्या लोकांची हैसियत जी आज दिसते ती हैसियत आज दिसली नसती. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांच्या सकट गेला सगळ्याच्या सगळ्या गद्दारांनी त्यांच्या उद्धारकर्त्यांचा जन्मदिवस हा ऋणनिर्देश दिवस म्हणून ऋण मानावेत, कर्ज त्यांच्यावरच आहे ते लक्षात राहावं, अशा पद्धतीने आजचा दिवस साजरा केला पाहिजे.
अ, त्यांचं म्हणणं आहे की वडिलांचा विसर अ, ज्यांना पडलेला आहे त्यांना शिवसैनिकांची काय कदर.
अहो मला सांगा, हे कुणी सांगायचं? हे शिंदे साहेबांनी सांगायचं. ज्या शिंदे साहेबांना स्वतःचे वडील संभाजीरावजी यांचं नाव लावण्यामध्ये संकोच वाटतो, ज्यांना स्वतःच्या बॅनरवर स्वतःचे वडील संभाजीरावांचा फोटो लावण्यात संकोच वाटतो आणि ते उद्धव साहेबांच्या वडिलांचा फोटो लावतात. पहिला आपल्या बापाला द्यायचं सोडून आणि दुसऱ्याचा बाप धरायचा. अरे दुसऱ्याच्या बापाचं काय होतंय ते नंतर बघू, तुमच्या बापाची काळजी घ्या की तुम्ही तुमच्या बापाचा गवगवा करा, गाजावाजा करा, डोक्यावर घ्या त्यांना, त्यांचं कौतुक करा, त्यांच्यामुळे तुम्ही जन्माला आलात, त्यांच्यामुळे तुम्हाला दिवस दिसत आहेत. त्यामुळे जाऊ द्या आता आजच्या दिवशी, चलो बख्श दिया, आजचा दिवस चांगला आहे.
तर अ, ताई, एकीकडे तुम्ही
अमित शहाकडून अमित शहा औरंगजेब फॅन क्लबचे अध्यक्ष असं उद्धव ठाकरेंना म्हटले होते, तर दुसरीकडे एक आधुनिक आधुनिक महाराष्ट्रातले औरंगजेब जे आहेत ते उद्धव ठाकरे आहेत असं नितेश राणे म्हटले.
नाही, मी काय म्हटलं, नितेश राणेवर आपण काहीच बोलू नये, आपण लहान पोरांना माफ करावं, त्यामुळे त्यांच्यावर काही बोलायचं नाही. राहिला प्रश्न अमित शहांचा, ज्यांच्या कपड्यावर जस्टिस लोयांच्या रक्ताचे डाग आहेत अशा गुजरातच्या तडीपार गुंडांनी आम्हाला सर्टिफिकेट द्यायची गरज नाही. आम्ही काय आहोत आम्हाला माहित आहे. इतकी वाईट वेळ आली नाही शिवसेनेवर की गुजरातच्या तडीपारांनी आम्हाला सर्टिफिकेट द्यावे.
अ, ताई, तुम्ही एकीकडे अ, शिवसेनेच्या संस्काराबद्दल अ, म्हणाले होते, एकनाथ शिंदे यांच्या संस्काराबद्दल म्हणाले, दुसरीकडे भाजपच्याही अनेक नेत्यांनी जे आहे ते अ, उद्धव ठाकरे यांना विश केलं आहे, अ, त्यांना अ, वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या आहेत.
काय ऐका ऐका ताई ऐका, हे बरं झालं. ही सगळी माणसं जोपर्यंत आपल्यासोबत होती ना तोपर्यंत त्यांना किमान कळत होतं की संस्कार काय असतात, औचित्य काय असतं प्रसंगाचं, किंवा महिलांचा आदर काय असतो. पण झालं काय या सगळ्यांचं ना, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला. जसेही हे भाजपच्या संगतीला गेले तिकडे यांचं सगळे संगत गुण बिघडून गेले. त्यामुळे भाजपकडून संगत गुण घेतलेल्यांनी मूळ भाजपच्या गुणाबद्दल काय बोलायचं बरं आपण?
Thank you, thank you.